जरांगे पाटलांचा आज सभा आहे.
जरांगेचे जास्त
जरांगे पाटलांची आज सभा आहे, त्यांचा शेवटची तारीख आहे चोवीसची. मराठा आरक्षणासंदर्भात काय सरकारची भूमिका राहणार आहे?
त्या संद त्या बाबतीत त्या बाबतीमध्ये सरकार चर्चा करतंय, तुम्ही पण सगळे बघताय. कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो, कधी चर्चा थांबवायची नसते, ती चर्चा चालू आहे.
नेमकं कोण कोणाला वेटेज देतं कळतच नाही.
सरकार फक्त चालढकल करतंय अशा पद्धतीने अ, आरोप केला जातो.
नाही, आता कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. स्वतः एकनाथराव शिंदे यांनी दसऱ्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं पुतळा होता, अर्धपुतळा, त्याची शपथ घेऊन सांगितलं आणि तशा प्रकारे कामाला सुरुवात पण केलेली आहे. वेगवेगळ्या मागास आयोग असेल किंवा वेगवेगळ्या समित्या असतील, त्यांना सगळ्यांना ह्या बाबतीमध्ये बारकाईनं मागं जे सुप्रीम कोर्टात आणि एकदा हायकोर्टात टिकले नाही, तसं न होता ते टिकेल आणि ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसेल आणि ते देत असताना इतर ज्या घटकांना आरक्षण दिलंय त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही, अशा प्रकारचे काम सरकारचं चाललेलं आहे. हे सभागृहामध्ये देखील एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं. आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत आणि वेळोवेळी मीडियाशी पण ते बोललेले आहेत, आम्ही पण वेळोवेळी मीडियाला सांगितलेलं आहे.
जरांगे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.